गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कांदा, डाळिंब, संत्रा, चिकू यांसारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याची मागणी नगर तालुका महाविकास आघाडीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. एप्रिल महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे पीक जमीनदोस्त झाले असून फळबागाही पाण्यात गेल्या आहेत. वाऱ्यामुळे संत्र्याच्या झाडांची फळे गळून पडली आहेत, तर विजेच्या लपंडावामुळे विद्युत पुरवठा खंडित झाल्याने शेतकऱ्यांना मोटार पंपही सुरू करता आले नाहीत. यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या प्रतिनिधी मंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. राज्याचे कृषीमंत्री तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेही यासंदर्भात मागणी करण्यात आली आहे. जर 8 दिवसांच्या आत पंचनामे झाले नाहीत तर तालुका महाविकास आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याच्या संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले महाविकास आघाडीच्या वतीनं. नगर तालुक्यामध्ये जे आताचे पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक डाळिंबाची झाडं, संत्र्याची झाडं किंवा याची फळबागेची झाडं उन्मळून पडलेले आहेत, त्यांचे फळं पडलेले आहेत, सडा झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी जो कांदा काढलाय तो कांदा त्या ठिकाणी शेतामध्येच पडलेला आहे, तो काढताही बाहेर आलेला नाही. आज आम्ही जेव्हा कृषी अधिकाऱ्याशी बोलतो त्यावेळेस ते सांगतात की आम्हाला फक्त शेतामध्ये जो कांदा आहे तो काढता आला नाही, त्याचे पंचनामे करायचे. माझी सरकारला नम्रतेची आणि विनंती आज आम्ही पालकमंत्री महोदयांना, कलेक्टर साहेबांना केली की जे शेतकऱ्यांचे कांदे बांधावरती पडलेले आहेत, उरुळी घालून लोकांनी ठेवले होते, त्याचं पूर्ण नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून याचे पंचनामे होणं अत्यंत गरजेचं आहे की जो त्या ठिकाणी कांदा साठवणुकीसाठी त्यांना तिथं याच्यामध्ये नेताच आला नाही, त्याचे पंचनामे होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि या पंचनाम्यासंदर्भात आता पालकमंत्री महोदयांना, जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने सूचना खाली कृषी अधिकारी आणि तत्सम अधिकाऱ्यांना द्यावेत अशा सूचना देण्यासंदर्भात विनंती या ठिकाणी केली आहे. जर याची अंमलबजावणी येत्या 8 दिवसामध्ये जर झाली नाही तर नगर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. कारण शेतकरी या पावसाने आणि या वादळाने पूर्णपणे नागवला गेलेला आहे, त्याचे पंचनामे झालेच पाहिजे आणि पंचनामे नुसते होऊन नाही, त्याला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. आम्ही काय कुठल्या पक्ष म्हणून नाही, शेतकऱ्याची बाजू म्हणून या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये जर या पंचनाम्याच्या संदर्भामध्ये कारवाई जर झाली नाही, आम्ही 4-5 दिवस वाट पाहणार आहोत. कारण आता पालकमंत्री म्हणले की अजून पावसाची तीव्रता आहे, 30 तारखेपर्यंत आम्ही वाट पाहू, 30 तारखेपर्यंत अजूनही अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि मग 30 तारखेनंतर याचे पंचनामे होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा विनंती आहे की तातडीने त्यांनी ते पंचनाम्या संदर्भात आदेश द्यावेत.
गेल्या 8-10 दिवसापासून नगर तालुक्यात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीने पिकांचं मोठं नुकसान झालं, फळबागाचं नुकसान झालं. खास करून फळबागा आणि कांदा, शेतकऱ्याचं जीवनमान त्याच्यावर आहे. आणि असं असताना आता मी थोडा उशीर झाला, पण ही सगळी मंडळी नगर तालुक्यातली पालकमंत्र्यांना भेटली आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटली आणि त्यांनी तालुक्याच्या वतीने मागणी केली का सगळे पंचनामे तातडीने करा, पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती अनुदान वर्ग करा. आणि हे जर नाही केलं तर नगर तालुक्याच्या वतीने, म्हणजे आम जनतेच्या वतीने, नुसते पदाधिकारी नाही तर सगळ्या जनतेच्या वतीने सरकारला त्या संदर्भात जाब विचारला जाईल. आणि प्रसंगी आंदोलन असेल, उपोषण असेल, जे संवैधानिक मार्ग आहे त्या मार्गाने शेतकरी सगळे रस्त्यावर येतील. आणि सरकारने याचा निश्चितच लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच या निमित्ताने विनंती करतो. आणि परत एकदा का सरकारला विनंती करतो का आपण तातडीने पंचनामे करा. महसूलची यंत्रणा असेल, कृषीची यंत्रणा असेल, त्यांना तातडीने पंचनामे करण्यास भाग पाडा, हीच विनंती करतो आणि थांबतो.
मी सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्र्यांना भेटून तालुक्याच्या वतीने आम्ही निवेदन केलं आहे. कारण शेतकऱ्यांची या अचानक पावसाने खूप हानी झालेली आहे. कांदा जवळजवळ 70% उरुळीतच राहिलेला आहे. तो कांदा चाळीमध्ये भरता आल्यामुळं अनेक नुकसान झाले. कारण शेतकऱ्यांना एकरी जवळजवळ लाख ते 1.25 लाख रुपये खर्च येतो. आणि जर याचे आम्हाला पालकमंत्र्यासंघ बोलताना आणि जिल्हाधिकारी संघ बोलताना आम्ही एकच सांगितलं की तातडीने तुम्ही खाली तहसीलदारांना आणि कृषी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे सांगा आणि पंचनामे करून नुसते चालणार नाही, तर शेतकऱ्यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यावर अनुदान मिळालं पाहिजे, एवढं आम्ही जिल्हाधिकाऱ्याला आणि पालकमंत्र्यांना भेटून सांगितलं. आणि जर अन्यथा जर पंचनाम्याला 8 दिवसात जर परवानगी दिली नाही तर सर्व नगर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करणार आहोत.
यावेळी बाळासाहेब हराळ, पोपटराव निमसे, गणेश तोडमल, संतोष काळे, विलास शेंडाळे, संदीप गुंड, संजय कोतकर, अरुण म्हस्के, मधुकर म्हस्के, बापू अमृते, संपत बेरड यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.